रुपयाचा निधीची तरतूद आदिवासी विकास विभागाने केली होती आणि त्यानंतर त्यांच्या तत्कालीन सचिवांची बदली झाल्यामुळे हा सर्वे आणि सरकुंडे साहेबांची देखील त्या ठिकाणाहून बदली झाल्यामुळे हा सर्वे काही अंशी थांबलेला होता. आणि मग या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला नेमका काय अभ्यास करायचा होता, तो सर्वे कशाचा होणार होता, त्या सर्वेच्या माध्यमातून आदिवासींचं खरंच आरक्षण जाणार होतं का, आणि या गोष्टीची शंका आपल्यामध्ये मोठी पसरलेली आहे. तर या सर्वेमध्ये सर्वात प्रथम आपलं बघितलं जाणार होतं मानववंशीय शास्त्रीय जीवन पद्धती. आपल्या आदिवासींच्या ज्या काही जीवन पद्धती आहेत ह्या यामध्ये बघण्यात जाणार होत्या. आणि बेंचमार्क म्हणजे आदिवासी समाजाचा जो काही आर्थिक स्तर आहे हा कालांतराने कशा पद्धतीने उंचावला, आदिवासी समाजाचं राहणीमान कसं आहे, त्यांचा पेहराव कसा आहे, आपण काय आपला खानपान कसं आहे, आपले संस्कार कसे आहेत, आपले लग्न पद्धती कशा आहेत, आपले मृत्यूचे जे अंत्यविधीचे प्रकरण असतात ते कशा पद्धतीने होतात, आपल्या समाजातील विविध जे तंटे असतील, भांडण तंटे असतील, हे आपण कशा पद्धतीने मिटवतो, या सर्व बाबींचा अभ्यास याच्यामध्ये होणार होता. की आपल्या समाजामध्ये जर काही मोठ्या प्रमाणामध्ये रोगराई पसरली असेल, काही अनुवांशिक रोग असतील, त्या रोगावर कशा पद्धतीनं आदिवासी विकास विभागाने तरतूद करून आदिवासी भागात आरोग्य सुविधा पुरवल्या पाहिजेत, शैक्षणिक दर्जा आपला उंचावला का आहे किंवा नाही, तो शैक्षणिक दर्जा कशा पद्धतीनं वाढवला पाहिजेत, आदिवासींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणखीन कोणत्या योजना राबवणं गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून खऱ्या अर्थानं आदिवासीला आणखी उपाययोजना कोणत्या राबवल्या गेल्या पाहिजे आणि आपल्याला मूळ या सगळ्या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये सगळ्या या लोकांच्या बरोबरीने कसं आणता येईल यासाठीचा हा खऱ्या अर्थानं सर्वे आहे. आणि याच्यातून आपण हा देव मानला किंवा तो देव मानला म्हणजे आपलं आरक्षण जाणार नाही. जे एक जजमेंट आपण आदिवासी जे आदेश जातपडताळणी कार्यालयाचा दाखवला जात होता की यांचा गणपती मांडल्यामुळे गेलेला आहे, ते मुळातच SBC कोळी समाजाचे होते आणि त्यांच्या बाकीच्या देखील कुठल्या नोंदी ह्या आदिवासी समाजाशी जुळलेल्या नव्हत्या. केवळ गणपती किंवा देवीमुळेच त्यांना आदिवासी म्हणलं असं नाही, त्यांच्या अनेक नोंदी ह्या आदिवासी सोबत जुळलेल्या नसल्यामुळे त्यांचं ते रद्द झालं. आणि आपल्या आदिवासी समाजाच्या अंध समाजाच्या बाबतीमध्ये कुठेही असं एखाद्या गोष्टीमुळे आपल्या जात पडताळणी किंवा कास्ट सर्टिफिकेट फेटाळलं गेलेलं नाही. आदिवासी समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून घटनात्मक आरक्षण दिलेलं आहे. SC आणि STचं हे राज्य घटनात्मक आरक्षण कोणीही बदलू शकत नाही. कुठल्या एखाद्या गोष्टीचा दोष ठेवून आदिवासी समाजाला त्याच्यातून घटनेतून काढू शकत नाही. क्षेत्रबंधन कायदा 1976ला जेव्हा विस्तारित करण्यात आला त्यावेळेस क्षेत्रबंधन कायदा म्हणजे काय आहे की आपण अगोदर आदिवासी होतो नंतर आदिवासी नाही असं नाही. आपल्या जमातीचा सगळ्या आदिवासींच्या यादीमध्ये जेव्हा SC STची लिस्ट बनवल्या गेली तेव्हा आपलं नाव त्याच्यामध्ये होतं. पण ज्या ठिकाणी आदिवासी बहुल एरिया आहे, मग नंदुरबार असेल, धुळे असतील, गडचिरोली असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, ज्या ठिकाणी आदिवासी बहुल एरिया आहे त्या ठिकाणी पहिला सूट आरक्षण लागू करून त्या लोकांना कशा पद्धतीनं आपण ही योजना राबवू शकतो हा गव्हर्नमेंटचा निर्णय होता. आणि कालांतराने जेव्हा शासकीय यंत्रणा सक्षम झाल्या की सगळ्या राज्यभर आपण आता हा व्यवहार सगळं आरक्षण लागवू शकतो, राबवू शकतो, तेव्हा ह्या आदिवासी पट्टे नसलेल्या भागामध्ये जिथं आदिवासींची संख्या कमी आहे त्यांना 1976 पासून याच्यामध्ये क्षेत्रबंधन उठवून आदिवासींना ह्या सर्व योजना लागू करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे.
पकड येतो, पकड. आकाश करायला लागला.
म्हणून मी निश्चितच आपण पावसामध्ये भिजत आहात याची मला जाण आहे, पण मी आपल्या सर्वांना हे सांगू शकतो की आपण आपलं आरक्षण जाईल या संभ्रमामध्ये राहू नका. बाबासाहेबांनी आपल्याला घटनात्मक आरक्षण दिलेलं आहे आणि आपल्या जे काही सगळ्या नोंदी ज्या जुन्या आहेत त्या कधीही चेंज होणार नाहीत. बाकी जे महापुरुषांची आपण विचारधारा जपली पाहिजे, ज्या काही ब्राह्मणी व्यवस्थेने आपल्यावर लादलेले जे सण उत्सव आहेत हे निर्णय घेण्याचा आपला निर्णय आहे. आपण कुठल्या धर्माचं आचरण केलं पाहिजे याचं देखील स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आहे. एवढंच या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगून आपण.